संगमेश्वर महाविद्यालयाच्या कला विद्याशाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक DM Metri sir, इथं उपस्थित असलेले विविध विभागातले तज्ज्ञ प्राध्यापक आणि संगमेश्वर कॉलेजमध्ये प्रथम वर्षामध्ये शिकत असलेले आपण सर्व विद्यार्थी, आमचे मित्र, या सत्राचे अध्यक्ष असलेले प्राध्यापक विष्णू विटेकर, आज प्रज्ञा या नियतकालिकाविषयी मी तुमच्या समोर बोलणार आहे. संगमेश्वर महाविद्यालयाची अतिशय समृद्ध अशी परंपरा गेल्या 3 वर्षापासून आपण 3 दिवसांपासून आपण जाणून घेत आहात आणि 3 वर्षामध्ये ते तुमच्या मनामध्ये रुजत जाणार आहे. या संगमेश्वरच्या परंपरेमध्ये संगमेश्वरची ओळख करून देणारं जे नियतकालिक आहे प्रज्ञा नावाचं, त्याला देखील एक अनन्य साधारण असं स्थान आहे, महत्त्व आहे. प्रज्ञाला एक अतिशय दीर्घ परंपरा आहे असं मी म्हणालो आणि प्रज्ञा हे नियतकालिक संगमेश्वरची एक वेगळी ओळख आहे असंही म्हणालो. त्याचं पहिलं आगळं वेगळं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. संगमेश्वर कॉलेजचं वय आज 69 वर्षाचं आहे. 5-6 वर्षानंतर आपण या महाविद्यालयाचा अमृत महोत्सव साजरा करणार आहोत. म्हणजे 69 वर्षाची परंपरा या महाविद्यालयाला आहे आणि प्रज्ञाचं वैशिष्ट्य असं आहे की संगमेश्वर महाविद्यालयाच्या पहिल्या वर्षापासून हे नियतकालिक निघतंय. माझ्या कल्पनेप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढी महाविद्यालयं आहेत त्या महाविद्यालयामध्ये संगमेश्वर महाविद्यालय हे एकमेव महाविद्यालय असेल की ज्या महाविद्यालयाच्या नियतकालिकाला अखंड अशी 69 वर्षांची परंपरा आहे.
दयानंद महाविद्यालय वयानं आपल्यापेक्षा देखील वडील आहे, 20 एक वर्ष मोठं आहे ते, पण तरी देखील दयानंद कॉलेजमध्ये नियतकालिक निघत नव्हतं. अलीकडच्या काळामध्ये ते सुरू झालं, फार पूर्वी माहीत नाही, पण मधल्या काळात ते निघत नव्हतं. पण संगमेश्वर महाविद्यालयाचं असं नाही. 1953 साली कॉलेज सुरू झालं आणि 54ला पहिला अंक या महाविद्यालयाचा निघालेला आहे. यावर्षी 69वा अंक या महाविद्यालयाचा निघाला आहे. एक 15-20 दिवसात तुम्हाला तो लायब्ररीमध्ये उपलब्ध होईल. हा 69वा अंक आहे संगमेश्वर महाविद्यालयाचा. तर अशी एक मोठी परंपरा आहे आणि मला असं वाटतं की ही अशी परंपरा निर्माण करण्यामध्ये या संस्थेचे जे संस्थापक आहेत कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांची दृष्टी त्यामागे असावी. कारण 1953 साली महाविद्यालय सुरू करायचं आणि पहिल्याच वर्षी त्याचं नियतकालिक सुरू करायचं, याला धाडसही लागतं, याला दृष्टीही लागते आणि काही भूमिका देखील लागते. आणि तशी भूमिका घेऊन त्यांनी हे नियतकालिक सुरू केलं आणि अखंडपणे ते चालू आहे. या नियतकालिकाचं पूर्वीचं नाव होतं टॅलेंट. जुन्या पिढीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही विचारलं संगमेश्वर महाविद्यालयाविषयी तर ते त्यामध्ये आवर्जून टॅलेंटचा उल्लेख करतील. फार पूर्वी हे 1992-93चा अंक आहे, हा 1992-93चा असा अंक त्यावेळेस निघत होता. आणि याच्याही पूर्वीचे जर अंक पाहिले तर साधारणपणे असेच निघत होते. तर हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि रंगीत असं त्याचं स्वरूप आता आपल्या समोर दिसतंय, विविधांगी असं त्याचं स्वरूप आपल्या समोर दिसतंय. आता हे टॅलेंट नावाचं नियतकालिक पहिल्या वर्षापासून सुरू करण्यामागे काय उद्देश होता, तर संगमेश्वरची जी उमलती प्रतिभा आहे, संगमेश्वरच्या विद्यार्थ्यांमध्ये जी प्रज्ञा आहे, त्या प्रज्ञेचे आणि प्रतिभेचे किरण या अंकाच्या माध्यमातून सर्वदूर पसरावेत अशी त्यामागे भूमिका आहे. कारण बरेच झाकलेले माणिक असतात, कितीतरी असे गुणी विद्यार्थी असतात की त्यांच्याकडे काय टॅलेंट आहे, काय गुणवत्ता आहे, कोणतं वेगळं असं स्किल आहे, कौशल्य आहे, हे आपल्याला माहीतच नसतं. त्याला फुंकर घालण्याचं, त्याला साद घालण्याचं, आवाहन करण्याचं काम या प्रज्ञाच्या माध्यमातून केलं जातं.
आणि तुमच्यातले जे गुणी विद्यार्थी आहेत, मग कोणी कवी असेल, कोणी लेखक असेल, कथाकार असेल, कोणी एकांकिका लिहिणारा असेल, कोणी तत्वचिंतक असेल, कोणी काही वेगळा दृष्टिकोन देणारा असेल, कोणी चित्रकार असेल, कोणी व्यंग्यचित्रकार असेल, प्रत्येकाकडे काही वेगळं कौशल्य असेल, वेगळी क्षमता असेल. ती क्षमता शोधण्याचा प्रयत्न प्रज्ञाच्या माध्यमातून केला जातो. आणि तुमच्या ठाई असणारी ही जी शक्ती आहे, हे जे वेगळेपण आहे, जे अभ्यासाच्या किंवा परीक्षेच्या वर्तुळाबाहेरचं आणखीन काही आहे, ते सुद्धा तुम्हाला कुठेतरी व्यक्त करता यावं, ती संधी तुम्हाला मिळावी, तुमच्या व्यक्तिमत्वाला त्यातून पैलू पडावेत आणि तुम्हाला कुठेतरी प्रशंसेची प्रथिनं मिळावीत आणि तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व अधिक परिपुष्ट करू शकावं, या भूमिकेतून टॅलेंट नावाच्या या नियतकालिकाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे किती वेगवेगळ्या पद्धतीनं महाविद्यालय प्रयत्न करतंय पहा, तुमच्यामध्ये काय दडलंय ते शोधण्याचा. हे कशासाठी? हे काही प्राध्यापकांसाठी नाहीये, हे आमच्या विकसनासाठी नाहीये, हे विद्यार्थ्यांच्या विकसनासाठी आहे, त्यांच्या संधीसाठी आहे. याच्यामध्ये आम्ही लिहित नाही, आमचे लेख नसतात, तुमच्यासाठी सगळी जागा दिलेली आहे. एवढं महत्व आहे. आणि याचा खर्च जर विचार केला या अंकाचा, तर जवळपास 2 लाख रुपये खर्च करून अंक काढला जातो. म्हणजे विचार करा, हे सगळं विद्यार्थ्यासाठी केलं जातं. याची कल्पना विद्यार्थ्यांना नसते, म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगतो आहे. या अंकाचं एक वैशिष्ट्य असं आहे की 69 वर्षामध्ये या महाविद्यालयामध्ये जे काही महत्त्वाचं होऊन गेलं असेल त्याची थोडी बहुत का असेना पण नोंद या अंकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मागे काय झालं आपण पाहू शकत नाही. 53ला काय झालं, 54ला काय झालं, 55ला काय झालं, याचं जर कुतूहल आपल्या मनात असेल तर त्यावेळेसचे जर अंक आपण काढून पाहिले तर आपल्याला काही गोष्टी दिसत राहतात. इतिहास आपल्यासमोर उलगडत जातो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, खूप गुणी माणसं जी महाराष्ट्राच्या पटलावर गाजली, जी देशाच्या पटलावर आपलं नाव कोरून ठेवणारी ठरली भावी काळामध्ये, असे विद्यार्थी या अंकातून लिहिते झालेले आहेत. कितीतरी असे गुणी विद्यार्थी आहेत. म्हणजे या सगळ्या नामवंतांची रांगती पावलं आपल्याला या अंकात पाहायला मिळतात. ते सुरुवातीला कसे होते, त्यांचं लेखन कसं होतं, त्यांची चित्रकला कशी होती, हे सगळं आपल्याला इथं दिसतं. सुशील कुमार शिंदेंनी लिहिलेला लेख असेल, नास फरांदेंना लिहिलेला लेख असेल, अरुण टिकेकर नावाचे लोकसत्ताचे संपादक होते. ते लोकसत्ताचे संपादक असलेले अरुण टिकेकर आपल्या कॉलेजचे विद्यार्थी होते.
त्यांनी लिहिलेला लेख आपल्याला प्रज्ञाच्या माध्यमातून आजही पाहायला मिळतो. न्यायाधीश असलेले अजित शहा, गुरुमूर्ती बेडगे यांनी जे काही प्रज्ञामध्ये योगदान दिलेलं आहे ते आजही पाहायला मिळतं. मानसा परिस माणूस राहतो रे येड जाना, कोरा कागद छापीसनी होतो रे शहाना, असं बहिणाबाई चौधरींनी म्हटलंय. माणसासारखा माणूस जन्मभर वेडाच राहतो, पण कोरा कागद मात्र छापून शहाणा होतो. प्रज्ञामध्ये अशी शहाणी झालेली कितीतरी कागद तुम्हाला पाहायला मिळतील, जी तुम्हाला देखील शहाणी करून सोडू शकतील. गुरुमूर्ती बेडगे यांचं लेखन याच्यामध्ये आलेलं आहे आणि म्हणजे प्रज्ञामध्ये मागच्या जुन्या अंकात आलेलं आहे. आणि जेव्हा ते पाहुणे म्हणून संगमेश्वरमध्ये आले तेव्हा त्यांना त्यांचं लेखन दाखवण्यात आलं, तेव्हा किती आनंद झाला त्यांना. म्हणजे 50-60 वर्षापूर्वी आपण या महाविद्यालयाचे विद्यार्थी होतो आणि त्यामध्ये प्रज्ञामध्ये आपण त्यावेळेस लेखन केलेलं आहे, हे पाहताना त्यांना कितीतरी आनंद झाला. नारायण सुमंत असतील, रवी मुकुल असतील, चंद्रभूषण कुलश्रेष्ठ असतील, अशी कितीतरी नावं आपल्याला या प्रज्ञामधून पाहायला मिळतील, जी नंतरच्या काळात महाराष्ट्रात गाजली. तुमच्यासारखे विद्यार्थी असताना त्यांनी त्यात योगदान दिलेलं आहे. त्यावेळेस त्यांचं नाव नव्हतं, काहीही नव्हतं. मला खात्री आहे तुमच्यामधले जे सुशील कुमार असतील, तुमच्यामधले जे नास फरांदे असतील, तुमच्यामधले जे दत्ता भोसले असतील, तुमच्यामधले जे अरुण टिकेकर असतील, ते या 3 वर्षात लिहितील. आणि पुन्हा कदाचित असा सुयोग येईल की तुमच्यामधला एखादा विद्यार्थी 30 वर्षानंतर या महाविद्यालयात पाहुणा म्हणून येईल आणि त्याला पुढली भावी पिढी त्यांचाच लेख दाखवेल की अरे अच्छा, तुम्ही आमच्याकडे होता आणि तुम्ही याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आपण घरातल्या अत्यंत प्रिय व्यक्तीला, जवळच्या नातेवाईकाला जुना अल्बम काढून दाखवतो आणि ये रुधीचे ते रुधी घालण्याचा प्रयत्न करतो, तसा काहीसा प्रकार प्रज्ञाच्या माध्यमातून आपण करू शकतो. म्हणून मला असं वाटतं की हे 3 वर्ष तुमचे वांझोटे जाऊ देऊ नका. या 3 वर्षामध्ये याच्यामध्ये तुमची उपस्थिती कशी राहील यासाठी प्रयत्न करा. अटेंडन्सला आपण महत्त्व देतो, तो अटेंडन्स मी बोलत नाहीये. याच्यामध्ये तुम्ही कवितेच्या रूपात, एकांकिकेच्या रूपात, एखाद्या प्रवास वर्णनपर लेखाच्या रूपामध्ये तुमचं अस्तित्व दाखवून द्या, ते प्रकट करा. तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाला खरी संधी तिथं आहे असं मला वाटतं. तर हा सगळा भाग जो आहे तो असा तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. तुमच्या सर्जनशीलतेला प्रेरणा देण्यासाठी हा अंक आहे, लक्षात घ्या. तुमच्यामध्ये जी निर्मितीची शक्ती आहे तिला चालना देण्यासाठी हा अंक आहे आणि त्याचा विचार करून तुम्ही या अंकात पुढल्या काळामध्ये लिहायचं आहे.
आतापासूनच त्याचं बीज तुमच्या मनामध्ये पडू द्या आणि त्या दृष्टिकोनातून तुमच्या मनाची तयारी ठेवा. पुढे पेरणी करायची असेल तर उन्हाळ्याच्या दिवसात मशागत करावी लागते, कुळव मारावा लागतो, नांगरणी करावी लागते, शेतीची मशागत, त्या शेतजमिनीची मशागत करून ठेवावी लागते. तशी मशागत आता तुम्हाला सुरुवातीच्या काही दिवसामध्ये, काही काळामध्ये करता येईल. आणि नंतर मग जेव्हा सूचना येईल प्रज्ञाची प्रत्यक्ष की प्रज्ञा 2023 साठी साहित्य आम्ही मागून घेतोय, तर तुम्ही लिहा, तुम्ही तुमचं साहित्य आणून द्या. इथं बसलेले अनेक जण विभागीय संपादक आहेत वेगवेगळ्या विषयाचे, त्या अर्थात त्यांची नावं त्यावेळेस त्या सूचनेमध्ये दिलेली असतात, त्यांच्याकडे ते साहित्य त्यावेळेस तुम्हाला आणून द्यायचं आहे. आणि त्याची मशागत मला वाटतं आता सुरू झालेली आहे. आम्ही ही नांगरणी मारतोय, अजून पेरणी तुम्हाला करायची आहे. तुमच्या हातांना पेरते व्हा ही शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आहे, हे लक्षात घ्या. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. या अंकामध्ये प्रज्ञामध्ये अनेकविध विषय, मराठी, हिंदी, इंग्लिश, कन्नड, संस्कृत, सामाजिक शास्त्रे, त्याच्याबरोबरच सायन्स आहे, त्याच्याबरोबरच कधी कधी वाणिज्य विषयसुद्धा आपण घेतलेला आहे. असे वेगवेगळे विभाग आहेत आणि या विभागामध्ये तुम्हाला लेखन करायचं आहे. एखाद्या विद्यार्थ्याला अर्थशास्त्रावर लिहावं वाटतं, अर्थशास्त्रातला एखादा महत्त्वाचा विचार सांगावा असा वाटतो, परिवर्तन सांगावं असं वाटतं, त्याविषयीचं मंथन व्यक्त करावं असं वाटतं, त्यांनी त्याच्यावर लिहावं. एखाद्याला पर्यटनाविषयी लिहावं वाटतं, त्यांनी त्याच्यावर लिहावं. एखाद्याला संस्कृतमधून काहीतरी लिहावं वाटतं, त्यांनी संस्कृतमधून लिहावं. एखाद्याला कन्नडमधून, माझी मातृभाषा कन्नड आहे असं वाटतं आणि मी कन्नडमधून लिहू शकतो, त्यांनी कन्नडमधून लिहावं. मराठी, हिंदी, इंग्लिश भाषा देखील तुम्हाला इथं लिहिण्यासाठी खुले आहेत. हे सगळे वेगवेगळे विभाग आहेत आणि याच्यामध्ये जे तुम्ही लेखन करणार आहात त्या लेखनाला विद्यापीठाकडून गौरवलं जातं. विद्यापीठाचं जे विद्यार्थी कल्याण मंडळ आहे त्या कल्याण मंडळाकडून सृजनरंग नावाची एक नियतकालिक स्पर्धा आयोजित केली जाते आणि त्या स्पर्धेमध्ये या अंकातून प्रकाशित झालेल्या विद्यार्थ्याच्या साहित्याला वेगवेगळ्या प्रकारची पारितोषिकं दिली जातात. इथं डॉक्टर वसंत कोरे आमचे मित्र आहेत, ते त्या विद्यार्थी कल्याण मंडळाचे संचालक होते. म्हणजे एवढं सगळं विद्यापीठ असेल, कॉलेज असेल, तुमच्यासाठी करतंय. रस्त्यात पडला सोन्याचा वाया, तिकडून आला बघा आबाया, असं करू नका. रस्त्यात सोन्याचा वाळा पडलाय आणि आपण मात्र वर बघत निघालोय, काय अर्थच नाही त्या जाण्याला, चालण्याला. असं करू नका. एवढं सगळं जर असेल तर त्याचा लाभ तुम्ही घ्यावा. दुर्दैवानं हे कित्येक विद्यार्थ्यांना मिळत नाही. तुम्ही जिल्ह्यातल्या अनेक कॉलेजची स्थिती बघा, कित्येक विद्यार्थ्यांना हे मिळत नाही.
तुम्हाला हे पान वाढून दिलेलं आहे, त्या पानावर जवळ बसून फक्त त्याचा आनंद घ्यायचा आहे तुम्हाला. हे आनंदाचं पान आहे. जसं आनंदी शिक्षणाविषयी दुड्डे सर बोलले तसं हे देखील एक आनंदाचं पान आहे, हे लक्षात घ्या. आणि त्या दृष्टिकोनातून या प्रज्ञाकडे आपण पाहावं असं मला वाटतं. अनेक वेगवेगळे विषय आहेत, मी सांगितलं. वेगवेगळे विभागीय संपादक त्याला असतात, मुख्य संपादक आणि त्याच्याबरोबरच विभागीय संपादक. त्या त्या विषयातले तज्ज्ञ प्राध्यापक हे त्या विभागाचे संपादक असतात. म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश प्रत्येक विभागाला संपादक. तुम्ही हिंदीत जर लिहिणार असाल तर संबंधित विषयाचे जे संपादक असतील त्यांच्याकडे साहित्य द्यायचं. आता तंत्रज्ञान सुधारलं, पूर्वीच्या काळी लिहून दिलं जायचं. आता विद्यार्थी युनिकोडमध्ये टाईप करून तो सगळा लेख टाईप करून देऊ शकतात. तसं केलं तर जास्त चांगलं, कारण त्यामुळे शुद्ध लेखनाचे दोष राहत नाहीत. तुम्ही छानपैकी ते बघून देऊ शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे ते सगळं लिहून तुम्ही देऊ शकता. तर वेगवेगळ्या विभागाच्या संपादकांकडे ते द्यायचं, नंतर ते मुख्य संपादकाकडे येतं, त्याच्यावर संस्कार केले जातात काही, आणि मग ते प्रसिद्धीला दिलं जातं आणि मग या अंकात ते प्रकाशित केलं जातं. आता याच्यामध्ये कोणकोणत्या लेखांना बक्षीस आहे हे देखील महत्त्वाचं जाणून घ्या तुम्ही. कवितेला बक्षीस आहे, पण कवितेला सर्वात जास्त स्पर्धा आहे, कारण सगळ्या महाविद्यालयाच्या अंकामध्ये कविता भरपूर प्रमाणात असते. गवता ऐसी उदंड वाढली कविता असं जे म्हटलं जातं, तसं कॉलेजमधले विद्यार्थी सगळेच, कारण सोपं काम वाटतं कविता लिहिणं. म्हणजे खरं तर कविता लिहिणं म्हणजे अंगावर वीज घेण्याचा प्रकार आहे, पण हे विद्यार्थ्यांना त्यावेळेस लक्षात येत नाही. ते काय करतात, कविता लिहायचे सोपं आहे, चला एक पानभर लिहिलं आणि दिलं, उभं लिहिलं म्हणजे कविता, आडवं लिहिलं म्हणजे गद्य, असं काहीतरी त्यांना वाटत असतं, पण तसं नसतं. पण काही का असे ना, पहिलं पाऊल आहे तुमचं ते, मी त्याचंही स्वागत करतो. मी असं म्हणणार नाही की केशवसुतांसारखी तुमची कविता असावी, तुमची कविता तुमच्यासारखीच असावी, असू द्या त्याच्यात चुका, आपण नंतर ते बघू, आणि पण ते लिहा तुम्ही. कवितेला बक्षीस आहे, 3 बक्षीस असतात, पहिलं, दुसरं आणि तिसरं बक्षीस आहे. पण सगळ्या महाविद्यालय म्हणजे जवळपास 1,500-2,000 कविता येतात आणि त्यातून 3 बक्षिसं काढली जातात. तसंच कथेचं आहे, पण कथेला स्पर्धा खूप कमी आहे, लक्षात घ्या. अनेक अंकामधून कथा नसतातच. चांगली कथा तुम्हाला लिहिता येऊ शकते. तुम्ही तुमच्या अवतीभोवती काहीतरी प्रसंग पाहिलेला असतो, एखादा अनुभव घेतलेला असतो, तो कथेच्या रूपात तुम्ही मांडू शकता. त्याच्यासाठी एक 4-2 चांगले कथासंग्रह वाचा, बघा कथा कशी असते हे समजून घ्या आणि त्याप्रमाणे कथा लिहिण्याचा प्रयत्न करा. हळूहळू सुधारतं. सायकलवर बसल्या बसल्या सायकल येत नसते, एकदा हँडल इकडं एकदा तिकडं होतं, होऊ द्या.
पण नंतर मात्र तीच सायकल तुम्हाला आनंद देऊ शकते. पुढे वेगवेगळ्या वाहनांचा आनंद देखील त्या सायकलच्या सुरुवातीच्या त्या क्षणातूनच मिळत असतो. तसंच तुमच्या लेखनाचं आहे, हे लक्षात असू द्या. कथेला स्पर्धा नाही, त्यामुळं कथा जर लिहिली तर बक्षीस मिळण्याची शक्यता जास्त आहे. एकांकिकेला स्पर्धा नाही, एकांकिका जर लिहिली तुम्ही, शब्दमर्यादा आहे अर्थात, ती पाळून त्या त्या विभागीय संपादकांना विचारून. आणि परत कन्नडमध्ये बक्षीस आहेत, हिंदीमध्ये बक्षीस आहेत, मराठीमध्ये बक्षीस आहेत, इंग्लिशमध्ये बक्षीस आहेत, वेगवेगळ्या विभागात बक्षीस आहेत, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्ही सहभागी होणं अत्यंत आवश्यक आहे. मी तर विद्यार्थ्यांना, आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना असा सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी जरूर कथा लिहाव्या, त्यांनी जरूर एकांकिका लिहावी, त्याचं स्वागत करतो आम्ही. त्यांनी जरूर एखाद्याची मुलाखत घ्यावी, मुलाखतीला देखील स्पर्धा नाही. सगळ्या युनिव्हर्सिटीमधल्या नियतकालिकामध्ये 2-3 मुलाखती येतात, 2-3 मुलाखती येतात आणि तेवढ्यामध्ये आपल्याला ते सगळं बक्षीस मिळू शकतं त्या 3मध्येच. मला काय म्हणायचं आहे की तुम्ही जर एक मुलाखत दिली तर तुम्हालाही बक्षीस मिळू शकतं. प्रवास वर्णन, अहो नाही तिथं विद्यार्थी तुम्ही जाऊन येत असतात कुटुंबाबरोबर वगैरे, घरातल्या लोकांबरोबर, काश्मीर, कन्याकुमारी वगैरे, प्रवास वर्णनपर लेख लिहू शकता. असं वेगवेगळं आहे, नाविन्यपूर्ण आहे, असं साहित्य तुम्ही द्या. आता जसं विद्यार्थ्यांना बक्षीस आहेत तसं महाविद्यालयाच्या या अंकाला देखील बक्षीस असतं विद्यापीठाचं. 2001ला पहिल्यांदा आपलं महाविद्यालय, या महाविद्यालयाचा अंक शिवाजी विद्यापीठ असताना स्पर्धेला पाठवण्यात आला पहिल्यांदा. जरी 53 पासून अंक निघत असला तरी 2001ला पहिल्यांदा तो स्पर्धेला गेला. आणि 1 ते 22, 2022 या 22 वर्षामध्ये जवळपास एखादा दुसरा जर अपवाद सोडला तर दरवर्षी आपल्या महाविद्यालयाच्या प्रज्ञा या नियतकालिकाला युनिव्हर्सिटीचं प्राईज मिळालेलं आहे. शिवाजी विद्यापीठाचं देखील प्राईज मिळालेलं आहे. शिवाजी विद्यापीठ तेव्हा 4 जिल्ह्यासाठी होतं. इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज सुद्धा विद्यापीठाच्या अंतर्गत होतं त्या काळामध्ये. आणि प्रोफेशनल, व्यावसायिक किंवा पारंपरिक असा भेद नव्हता. अशा काळात सुद्धा शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या प्रज्ञा या नियतकालिकाला बक्षीस मिळालं. तिथले त्यावेळेचे जे अधिष्ठाता होते ते व्यावसायिक नव्हे तर पारंपरिक महाविद्यालयापैकी एका महाविद्यालयानं हे बक्षीस मिळवलंय, ही गोष्ट अधिक कौतुकास्पद आहे. कारण सगळे मेडिकल कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेजचे बक्षिसं घ्यायचे, पण संगमेश्वर कॉलेज असं पहिलं कॉलेज होतं की जे पारंपरिक महाविद्यालय होतं, आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचं, आणि त्यांनी बक्षीस मिळवलेलं होतं.
तर असं सगळं आहे. खूप सांगता येईल. इकडं मस्के सरांकडे मला पाहावं लागत आहे म्हणून मला थोडंसं आवर्त घ्यावं लागतं आहे. फलटणच्या एका प्राचार्यांनी या अंकाबद्दल अशी प्रतिक्रिया दिली होती की संगमेश्वरचा अंक म्हणजे गोल्डन ट्रेझरी आहे. हे लिखित स्वरूपामध्ये आपल्या कॉलेजकडे आहे दस्तऐवज त्याचं. अनेकांची पत्र आली आपल्या अंकाविषयी, अनेकांनी या अंकाचं कौतुक केलं. तुम्हाला सांगतो मी, या वर्षी देखील आपल्या महाविद्यालयाला पुरस्कार आहे. म्हणजे ही परंपरा अशी अखंडपणे चालू आहे. लवकरच हा अंक ग्रंथालयामध्ये उपलब्ध होईल आणि दरवर्षी साधारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये कधीतरी या अंकाच्या संदर्भातली सूचना विद्यार्थ्यांसाठी प्रसारित केली जाते, त्यांचं साहित्य मागवलं जातं. साधारण महिना दीड महिन्याचा कालावधी त्यांना दिला जातो. तेवढ्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांचं साहित्य हे तयार करायचं. चित्र असतील, व्यंगचित्र असतील, पेन्सिल वर्क असेल, वेगवेगळं आहे ते सगळं. तुम्ही अंक बघितला की लक्षात येईल, सगळं सांगायची गरज नाही काय काय असतं याच्यामध्ये, हे याच्यामध्ये आहे. तुम्ही लायब्ररीमध्ये जाऊन जर अंक पाहिलात तर त्याप्रमाणे तुम्ही साहित्य देऊ शकता आणि या संधीचा लाभ घेऊ शकता. मी जास्तीत जास्त कमी अवकाशामध्ये तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला काही नाही समजलं तर विभागीय संपादक आहेत, मी आहे, आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला त्या संदर्भात अधिक मार्गदर्शन केलं जाईल आणि तुमचं स्वागत केलं जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण आम्हाला प्रज्ञा या नियतकालिकाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी दिली.